नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज आपल्या प्रभाग 7मधील दोन्ही उमेदवारांची घोषणा केली आहे. राष्ट्रवादीचे नेते व नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली. जत सोसायटीचे माजी चेअरमन प्रकाशराव देवकुळे यांच्या निवासस्थानी सदरची बैठक घेण्यात आली. यावेळी सुरेशराव शिंदे सरकार, ज्येष्ठ नेते मच्छिंद्र अण्णा वाघमोडे, प्रतापराव शिंदे सर याचबरोबर अनेक प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. माजी प्राचार्य तसेच तिप्प्याळीचे माजी सरपंच प्रतापराव शिंदे सर यांनी दोन्ही उमेदवारांची घोषणा केली. सुरेशराव शिंदे सरकार यांचे सुपुत्र व राष्ट्रवादी युवकचे तालुकाध्यक्ष स्वप्नील भैया शिंदे हे सर्वसाधारण जागेसाठी उमेदवार असतील, तर त्यांच्या सोबतीनं युवा नेते बाजी केंगार यांच्या सौभाग्यवती सौ अर्चना बाजी केंगार हे अनुसूचित जाती महिला या जागेकरिता उमेदवार असतील, अशी घोषणा या बैठकीमध्ये करण्यात आली. स्वतः सुरेशराव शिंदे सरकार हे प्रभाग 7मधील रहिवासी असून त्यांनी घरच्या या प्रभागामधून आज आपल्या बैठकीचा शुभारंभ केला, तसेच उमेदवारांची घोषणा केली. सर्व कार्यकर्त्यांना नगराध्यक्षपदासाठी व प्रभागातील दोन्ही उमेदवारांसाठी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले.
असेल किंवा आणि काही अनेक तक्रारी पोलीस स्टेशनच्या असतील, वाद असतील, सगळ्या तक्रारी घेऊन या ठिकाणी सरकारच्याकडे आपण जातो आणि एक लोक न्यायालय, लोक अदालत आपण म्हणूया, हे लोक अदालत दररोज कायम म्हणजे गेली 25-30 वर्ष या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये भरलेलं असतं. सरकार वास्तविकता या नगरपालिकेच्या इलेक्शनला, निवडणुकीला उभा राहण्यासाठी तयार नव्हते. आता माझं काय झालं, आता मी कशाला इलेक्शनला उभा राहू, अशी त्यांची भावना होती. परंतु ज्या योगायोग असा झाला की दुर्दैवानं गेल्या वर्षी सरकारच्या मंडळीचं, अलकाताईंचं दुर्दैवानं निधन झालं आणि त्यांनी त्यांचा म्हणजे थोडंसं सरकारचं मन खचलं आणि ते म्हणजे या राजकारणापासून बाजूला जाऊन आता मला काय करायचं नाही अशी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. पण योगायोग असा झाला की परवाच ताईंची या ठिकाणी पुण्यतिथी, पहिली पुण्यतिथी आम्ही साजरी केली आणि योगायोगानं जत नगरपालिकेचा आरक्षणाचा ड्रॉ मुंबईमध्ये होणार होता आणि त्याच दिवशी ओपन नगराध्यक्षपदाचा ड्रॉ आरक्षण त्या ठिकाणी लागला. आणि योगायोग असं म्हणावं लागेल की ताईने दिलेला संकेत आहे किंवा पुढे तुम्ही म्हणून सगळ्यांनी मिळून आम्ही सरकारच्यावरती आम्ही प्रेशर आणलं त्यांच्यावरती. सरकारचं खुलं हे अध्यक्षपद आरक्षण पडलेलं आहे आणि ह्या वेळा मात्र सरकार तुम्ही आरक्षणाला उमेदवार म्हणून तुम्ही उभं राहायला पाहिजे. आम्ही सगळ्यांनी त्यांच्यावरती प्रेशर आणल्यामुळं, दबाव आणल्यामुळं शेवटी त्यांची मनापासून इच्छा अजिबात नव्हती, मला काही इलेक्शनमध्ये पडायचं नाही अशी त्यांची भावना होती. म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांच्यावरती मच्छिंद्रांना असेल, आम्ही असेल, सगळ्यांनी आम्ही त्यांच्यावरती दबाव आणल्यामुळं सरकार ते शेवटी त्याला आमच्या विनंतीला मान देऊन ह्या आरक्षणाचा ह्या निवडणूक लढवण्यासाठी तयार झाले. आणि तेव्हा तयार झाल्यानंतर मग आपण हे निवडणुकीच्या मध्ये आता कुठल्या गटातून उभा राहायचा हा प्रश्न होता. शरद पवार गट आणि काँग्रेस यांची आघाडी आहे, त्यांच्यातून निवडणुकीसाठी उभारत असताना अनेक खलबतं झाली. मग राष्ट्रीय जिल्हा लेवलचे नेते असतील, राज्य लेवलचे नेते असतील, त्यांच्यावर बैठका झाल्या, परंतु ती मंडळी आम्हाला टाळू लागली. का टाळू लागली? नगराध्यक्ष आम्हाला देणार नाही आणि नगराध्यक्ष सोडून तुम्ही बोला असा विषय चालू झाला. पण आम्हाला काय पाहिजे होतं? नगराध्यक्ष पाहिजे होतं. बाकी नगरसेवक घेऊन आम्हाला काय करायचं? नगराध्यक्षपद असेल तर तुमच्यावर बैठक, नाहीतर नाही. मग ह्या वाटाघाटीतून शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस यांची युती फिसकटली आणि पुन्हा या ठिकाणी नव्यानं जगताप साहेब यांचं घड्याळ म्हणजे अजित पवार गट आणि शरद पवार गट या दोन्ही राष्ट्रवादीच्या गटाची या ठिकाणी पुन्हा बैठक झाली आणि आघाडी होऊन काल जगताप साहेबांनी नगराध्यक्षपदासाठी घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी या ठिकाणी सरकारनं या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं. म्हणजे असा एक उमेदवार आपले सगळ्यांच्या मळा भागातून विशेष म्हणजे आपलं मानलं पाहिजे हा की सरकारची शेती आपल्या आसपास शेजारी पाजारीच आहे, मळ्या भागातला असणारा उमेदवार सगळ्यांची जर तात्यांना सांगा म्हणलं तर ह्या सगळ्यांची नावं सांगतील, एवढी त्या ठिकाणी सगळ्यांची ओळख असणारे, प्रत्येक आपल्या परिचयाचा असणारा माणूस आणि एक खमकं नेतृत्व, कुठलाही तंटा असेल, वाद असेल, हे चुकले त्याला चुकले म्हणणार, बरोबर आहे त्याला बरोबर आहे म्हणणार आणि योग्य न्याय देणार असा माणूस गेली 30-35 वर्ष आपण ऐकतोय, बघतोय आणि ह्या अशा माणसाला आपल्या या ठिकाणी नगराध्यक्षपदाची संधी मिळते म्हणजे आपलं भाग्य मानलं पाहिजे. आपलं भाग्य का, तर ह्या भागातला आपला हक्काचा माणूस, आपल्या घरचा माणूस या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर जातोय, हे आपल्याला आपण जमेची बाजू म्हणली पाहिजे. आणि सरकारची दुसरी बाजू सांगायचं तर सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून सरकारने काम केलेलं आहे. 5-10 वर्ष मार्केट कमिटीमध्ये काम केलंय आणि त्या ठिकाणी एक उमदं नेतृत्व ज्याला आपण म्हणूया असं एक नेतृत्व म्हणजे जत तालुक्यामध्ये सरकार म्हटलं की जत तालुक्यातून कोणत्या उलापर्यंत हादरून टाकणारा आवाज असं सरकारचं असेल. सरकारचं भाषण ऐकण्यासाठी अक्षरशः कोणत्याही सभेत जावा तर प्रत्येक सभेत जर गेलो तर सरकार तुम्ही बोला अगोदर, सरकार बोलल्याशिवाय त्या सभेचं सांत्वन होत नाही, लोकांना सरकार बोलल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. अशा प्रकारचं म्हणजे रोखठोक सडेतोड भूमिका मानणारा कोण नेता असेल तर जत तालुक्यामध्ये एकमेव सुरेशराव शिंदे सरकार आहे. या 7 नंबर प्रभागामध्ये सरकारचे चिरंजीव आदरणीय स्वप्नील भैया स्वप्नील भैयाला पण या ठिकाणी 7 नंबर प्रभागामध्ये आपण उभा करतोय. स्वप्नील भैयानं गेल्या ह्या 7 नंबर प्रभागामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांची कामं केलीत. मग धायगुडे वस्तीवरच्या रस्त्याचं काम असेल, इंदिरानगरमधील कामं असतील. आता इंदिरानगरच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर तात्याने इंदिरानगर पहिल्यांदापासून या ठिकाणी सगळे वसाहत वसवण्यापासून म्हणजे गेली 20-25 वर्षापासून या 30 वर्षापासून म्हणजे इंदिरानगर वसाहत या ठिकाणी लोकांना घरं असतील, लाईटचं कनेक्शन असेल, जागा असतील, बोर असेल किंवा तुमचे बायकाचे मंदिर असेल, अनेक कामं.
30 वर्ष
आणि अलकाताईंचं तुम्हाला सांगायचं वैशिष्ट्य आम्हाला वाटवतोय की अलकाताई स्वतः त्या इंदिरानगरमध्ये त्या देवीचे भक्त होत्या, पूजा होत्या, या ठिकाणी पूजा घालणं किंवा त्यांचं देवाचा प्रसाद करणं, अशी श्रद्धा असणारी व्यक्ती या ठिकाणी आहेत. आणि या प्रभागामध्ये स्वप्नील भैयाने सुद्धा मग धायगुडे डांबरीचा रस्ता असेल, बाकीचे मुरमीकरणाची कामं असतील, बोरची कामं असतील, अनेक कामं भैयानं ह्या 7 नंबर प्रभागामध्ये केले आहेत. पुन्हा एकदा संधी आपण या प्रभागामधून स्वप्नील भैयांना आपण या ठिकाणी ह्या 7 नंबर प्रभागामध्ये उभा केल्या. आणि त्यांच्या जोडीला आमचे मित्र बाजीअण्णा केंगार हे दलित या ठिकाणी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतात, मोठे व्यावसायिक आहेत आणि गेली 25-30 वर्ष एकनिष्ठपणे सरकारच्या या ठिकाणी काम करतायत. आणि छोटी मोठी कामं असतील या प्रभागामध्ये, कुठलंही काम आपण घेऊन गेलो तर या ठिकाणी बाजीनाना हे काम आहे, ते काम आहे, हे काम, काम करणारे माणूस, काम करणारी व्यक्ती म्हणून आपण बाजीनांच्याकडे बघतो. तर बाजीना ह्या ठिकाणी प्रभागामध्ये महिला प्रभाग म्हणून या ठिकाणी बाजीनाच्या मंडळींना अर्चना बाजी केंगार यांना आपण या ठिकाणी प्रभागामध्ये उभा केलं आहे. वास्तविक आता या ठिकाणी बाजी केंगार आणि प्रकाश देवकुळे हे दोन नाहीत, हे दोन्ही एकच आहेत. बऱ्याच लोकांची इच्छा होती की प्रकाश देवकुळे उभा करा, काही जणांची इच्छा असते साहजिकच आहे, मग बऱ्याच जणांची इच्छा होती प्रकाश देवकुळे उभा करा, त्यांनी उभा राहावं. परंतु यांच्यामध्ये स्वतःच या ठिकाणी चेअरमन प्रकाश देवकुळे साहेबांनी सांगितलं की तात्याने मला, सरकारने मला जत विकास सोसायटी चेअरमन पद दिलं. एक जत सोसायटी चेअरमन पद म्हणजे मोठं पद आहे आणि त्यांच्या कालावधीमध्ये, चेअरमनच्या कालावधीमध्ये आपण एक मोठी भले मोठी या ठिकाणी जत सोसायटी इमारत बांधलेली आहे. आणि जत सोसायटी इमारत चेअरमनच्या कालावधी बांधली, विशालदांच्या हस्ते आपण या ठिकाणी त्याचं उद्घाटन करून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ह्या जत सोसायटीचा कार्यभार चालू आहे. आणि चेअरमन साहेब काय म्हणले, मला या ठिकाणी आवश्यकता नाही, तात्याने मला मोठे चेअरमन पद दिले आणि ह्या खेपेला बाजाना मतदार हे उमेदवार देऊन टाका आणि पुढच्या वेळेस समजा जेव्हा ओपन होईल म्हणजे पुढच्या वेळी पुरुष पडेल तेव्हा आपण इंदिरानगरमधल्या कुठल्या एखाद्या व्यक्तीला आम्हाला उमेदवारी द्या, आमची काय सध्या घेण्याची हरकत नाही. तुम्ही आपण या ठिकाणी इंदिरानगरमध्ये बरेचसे या ठिकाणी व्यक्ती
पदासाठी माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार आणि नगरसेविकासाठी बाजाना केंगार यांच्या सौभाग्यवती ताई यांचं नाव आणि नगरसेवकासाठी
अर्चना बाई
हां, अर्चनाताई बाजी केंगार यांचं नाव आहे आणि नगरसेवक म्हणून स्वप्नील भैयाजी सुरेशराव शिंदे सरकार यांचं नाव आपण जाहीर केलेलं आहे. आणि या तिघांचंही चिन्ह घड्याळ, या चिन्हावरती आपण सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि आपण इथं सरकारांच्यावरती सर्वजण प्रेम करणारे आहोत. आपला मळा भाग म्हणजे सरकारांचं घर आहे, कुटुंब आहे. आपण सर्वजण आजपर्यंत आपण जे मतदान आमच्या इंदिरानगर असू दे, मळा भाग गेल्या वेळेला मळा भागानंच लीड दिलं म्हणून स्वप्नील भैयाजींचा हे झाला बरं, अतिशय चांगला लीड दिला आपण. ह्या वेळेला देखील नुसतं लीड नाही तर सगळ्यात महत्त्वाचं नगराध्यक्ष सीट आपली आहे. नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे दोन्ही पण अतोनात म्हणजे जतमध्ये 11मध्ये सगळ्यात लीड जर असेल तर 7 नंबर असलं पाहिजे आम्हाला, ह्याच्याशिवाय दुसरं आम्हाला काही नको. हे सर्वांना मी एक विनंती करतो, कारण माझ्यासारख्या माणसाला एकदम तळागाळातला माणूस मी होतो, माझ्यापाशी काही नव्हतं, पण सरकारने मला माझ्यासाठी देखील एक चेअरमन पद हे 3 नंबरला माझं पद.
आज काय काम झाले तर तुम्ही आमच्यापर्यंत येऊन पोहोचू शकता किंवा तुम्ही फोन केला तर आम्ही तुमच्या घरी येऊन तिथं तुमच्या समस्या सोडवू शकतो. कुठला जर दुसरा माणूस आला तर तुम्हाला त्याच्या दारात जाऊन तास दोन तास बाहेर थांबावं लागेल. ही कृपा करून पद्धत ठेवू नका. आज सरांनी सांगितलं म्हणून चेअरमन साहेब प्रकाशराव असतील, मनोहर असतील, त्या सर्व जिथं जिथं संधी देतात तिथं तिथं संधी दिली. आणि म्हणून मी काय जास्त आपल्याला बोलणार नाही. तुम्ही सगळे आमचे घरचे माणसं आहे. तुम्ही घड्याळ चिन्हावरती जिथे जिथं घड्याळ दिसल, एक नगराध्यक्षाला आणि दोन खाली स्वप्नील आणि बाजांना ज्या मंडळी आहेत त्या घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मतानं विजय करा. आपण निश्चितपणानं आमच्या पाठीशी उभं राहू. सरांनी सर्व गोष्टीचा उहापोह केला. 1984 टू 2012पर्यंत आपल्या ताब्यातच होती ग्रामपंचायत. त्यावेळा मग स्ट्रीट लाईट असेल, बोर असतील, या सगळ्या मळा भागात फार अगदी कडीपाकर मळा, आष्टीकर मळा, धायगुडे, हवालदार, आमची माळी वस्ती, जाधव वस्ती, कुठेही आपण काय शिल्लक ठेवलेलं नाही. परंतु 1992 टू 1997 मी सरपंच होतो. त्यानंतर जी कामं केली ती आजपर्यंत बाकी कुणीही केलेली नाही. आणि म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की 2097 म्हणजे आज 25 28 वर्ष झाली, माझा डायरेक्ट काय संबंध नाही ग्रामपंचायतचा, परंतु लोक माझ्यावर एवढं प्रेम करणार आहेत जतनगरीमध्ये की सरकार तुम्हीच उभारायला पाहिजे. 28 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे माझी इच्छाही नव्हती, परंतु आपल्या मळा भागातलेच नव्हे तर संपूर्ण जत शहरातली बरीच मंडळी माझ्याकडे आली, काही करा पण यावेळी एक इलेक्शन तुम्ही लढवा.
अहो मी म्हणलं आता आयुष्याची संध्याकाळ आहे माझी, आता कुठलं इलेक्शन फिलेक्शन काढलं आम्ही, आपण 2 टाईम जेवण करायचं, सकाळी दुपारी जायचं मळ्याला, निवांत मळ्यात 8-9 वाजता यायचं, निवांत राहायचं, ही दिनक्रम आमचा होता. परंतु जनता कांबळे सर कांबळे गुरुजी ऐकायला तयार नाहीत गुरुजी, त्यामुळं आम्ही ठरवलं सगळ्यांच्या आग्रहास्तव की एक वेळेला उभा राहायचं, ही रुळावरनं घसरलेली जतची गाडी परत एका रुळावरती आणायची, या पद्धतीचं धोरण आम्ही अवलंबलेलं आहे. मी ज्या वेळेला नगरपालिकेत सरपंच होतो, मार्केट कमिटी इथं सभापती होतो, संचालक होतो, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती होतो, आम्ही कुठल्याही व्यापाऱ्यांना कुठल्याही माणसांना अजिबात त्रास दिलेला नाही. हा आमचा काय तो हेतूही नव्हता आणि आमचं ते ध्येय नाही आहे. आणि त्यामुळं आपण सर्वांनी निश्चितपणानं आमच्या पाठीशी उभं राहावं. राजकारण हा काय आमच्या पेशा नाही, तुम्ही सर्व मंडळी आमच्या बरोबर आहे म्हणून आम्ही राजकारण करतोय. आणि आपल्या मळ्यातला एक माणूस मोठा झाला, मग कुठलीही कामं पोलीस स्टेशनची असतील, तहसीलदार कार्यालयाची असतील, निश्चितपणानं एक चांगल्या प्रकारचा वेटेज पडून ते आपल्या मळ्यातल्या भागातल्या किंवा जत शहरातल्या मंडळींची निश्चितपणानं कामं होतील. म्हणून आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आता परत मी एकदा हाऊस टू हाऊस काय येणार नाही, कारण स्वप्नील बाजांना वगैरे चेअरमॅनही फिरतील, कारण मला जत शहरात फिरायचं आहे आणि आमच्या घरच्या वार्डात फिरायला लागलो मी.
काय नाही हो, आम्ही यांच्यासाठी काही गरज नाही.
आमच्या घरातल्या माणसाला मी सांगायला लागलो मला मत टाका, तरी काय दिसायला बरोबर दिसणार नाही.
नाही नाही, काही गरज नाही.
जास्तीत जास्त मतदान करा. मला वाटतं इथं 2500 का 2800 मतदान आहे.
नाही, कमी 2000 2100,
किती आहे मतदान एकूण? हां,
2092.
2000.
बरं, 2100 मतदान आहे, त्यापैकी जास्तीत जास्त एक 2000च्या आसपास मतदान करा. जर पै पाहुणे आपले कुठे गावी गेले असतील, मित्र कोण गेले असेल त्यांना बोलवा. आणि ज्या वेळेला 1900 2000 मतदान होईल, एक 100वर मतं चुकून दुसरीकडे जावावीत आणि बाकी सगळी या पॅनल आणि मला पडावीत, कारण इथला लीड कुठेही तुटू नये आणि एक प्रकारचं माझं वजन राहील किंवा सरकार ज्या त्यांच्या हक्काच्या मतदारसंघात वार्डात उभा राहिले त्या वार्डातनं यांचा घराचा हा मतदारसंघ आहे, यांचं घर आहे आणि या मतदारसंघातनं अतिशय प्रचंड मतदान यांना मतं पडली की एकदा जत शहरामध्ये त्याचा सगळा संदेश जाऊ द्या.
अगदी बरोबर.
आणि अशा पद्धतीने मी आपल्याला विनंती करतो. मी काय फारसं बोलणार नाही, परंतु घड्याळ्या चिन्हावरती सरांनी सांगितल्याप्रमाणे जिथं जिथं घड्याळ दिसेल तिथल्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करा. तुम्ही सर्व मंडळींनी आमच्यावरती फार मोठे उपकार केले जत शहराने. आज शिवाजी पेठेत मी ज्या ज्या वेळा उभा राहिलो त्या त्यावेळा चर्मकार समाजाच्या अण्णांच्या समाजाचे शेठच्या खाडेसाहेबांच्या समाजाची 2000 मतं असताना त्यांच्या समाजातला माणूस उभा राहतो त्याला 100 मतं कधी पडली नाही. म्हणून आमची आपल्याला विनंती आहे की या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षा मी निवडून येण्याच्या यात आपला सिंहाचा वाटा असावा. आपण निश्चितपणानं ते काम करावं. मागच्या वेळा इंदिरानगरने आणि या मळाभागाने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. अशाच पद्धतीचं काम आमच्यावरती करावं. कोणाचे काय आमचे हेवे देवे नाही आहेत, आमचा कोणासंगती वाद नाही आहे. कोणाचा किरकोळ कोणाचा गैरसमज झाला असला तर आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या हातून असलं कुठलंही गैरकारभार किंवा गैरसमज जरी एखाद्याचा चुकून झाला असला तर तो मनानं काढून टाका आणि आमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहावा ही आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.